विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला. सांगा सांगा पंढरीला जाऊ कशाला, सांगा सांगा पंढरीला जाऊ कशाला, आणि सांगा सांगा पंढरीला जाऊ कशाला. पंढरपुरात माझा पिता, नाव त्यांचं विठ्ठल सखा. विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला. सांगा सांगा पंढरीला जाऊ कशाला, सांगा सांगा पंढरीला जाऊ कशाला. पंढरपुरात माझी आई, नाव तिचं जनाबाई. पंढरपुरात माझी आई, नाव तिचं रुक्मिणाबाई. विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला. सांगा सांगा पंढरीला जाऊ कशाला, सांगा सांगा पंढरीला जाऊ कशाला, आणि सांगा सांगा पंढरीला जाऊ कशाला. पंढरपुरात माझा भाऊ, नाव त्यांचे नामदेऊ. आणि विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला. सांगा सांगा पंढरीला जाऊ कशाला, सांगा सांगा पंढरीला जाऊ कशाला, सांगा सांगा पंढरीला जाऊ कशाला. गोकुळपुरात माझी ताई, तिचं नाव जनाबाई. विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती आहे माझ्या उशाला. आणि सांगा सांगा पंढरीला जाऊ कशाला, सांगा सांगा पंढरीला जाऊ कशाला, आणि सांगा सांगा पंढरीला जाऊ कशाला. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.